तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर भाजपने आपला झेंडा रोवला. काँग्रेसच्या गड असलेल्या दिल्लीला पूर्वी आपने भुईसपाट केलं होतं. आज आम आदमी पार्टी म्हणजे आपला दिल्लीवासियांनी आणि भाजपने भुईसपाट केलं. जनतेने बहुमताचा कल हा भाजपला म्हणजे मोदी यांना दिलेला आहे आणि याच धर्तीवर करमाळा भाजपकडून उत्सव साजरा करण्यात आला. करमाळा भाजपकडून जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. गायकवाड चौक करमाळा येथील भाजप संपर्क कार्यालयासमोर भारत माता की जय, जय जय भवानी, जय शिवाजी, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देऊन परिसर दुमदुमून काढला. फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी केली. भाजप जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे म्हणाले की आता दिल्लीमध्ये भाजप सरकारने एक हाती बहुमताने सत्ता घेतलेली आहे. केंद्रातही भाजपचे सरकार आहे. सामान्य जनतेने केंद्र सरकारच्या कारभारावर, विकासावर, एकूणच ध्येयधारेवर विश्वास टाकल्याने दिल्लीमध्ये भाजपचे सरकार आले आहे. दिल्ली ही देशाची राजधानी आहे. तिथे भाजपची सत्ता येणे गरजेचे होते. दिल्लीत सरकार असल्यामुळे तेथील जनतेला आता याचा मोठा लाभ होणार असून जागतिक पातळीवर दिल्लीचे महत्त्व माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भविष्यात वाढणार आहे. भाजप सत्तेवर आल्यामुळे दिल्लीकरांच्या विकासाचे मार्ग देखील मोकळे झाल्याचं गणेश चिवटे यांनी सांगितले. आता दिल्लीकरांना मोठा लाभ होईल. सुखसुविधांबरोबरच त्यांच्या यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अफसर जाधव, तालुका अध्यक्ष रामभाऊ डहाणे, शहर अध्यक्ष जगदीश अग्रवाल, सरचिटणीस काकासाहेब सरडे, नितीन झिंजाडे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अमोल पवार, उद्योग आघाडीचे तालुका अध्यक्ष अजितनाथ सुरसे, किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष सोमनाथ घाडगे, सरचिटणीस गणेश वाळुंजकर, ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश ननवरे, शहर उपाध्यक्ष राजू सय्यद, नानासाहेब अनारसे, डॉक्टर किरण शिंदे, कमलेश दळवी, राजेश पाटील, नानासाहेब अनारसे, गौतम दळवी, राजेश पाटील, गणेश वाळुंजकर, सुनील नेटके, विनोद इंदलकर, महादेव गोसावी, गणेश गोसावी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते पण या उत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, सदरील वृत्त आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी दिले असून व्हिडिओला शेअर, लाईक करत चला. भाजपवाले, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, कार्यकर्ते याला जास्तीत जास्त शेअर करतील अशी आशा आहे.
समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते रे. प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.